हे बघा, हे जलप्रदूषण, पाण्यामधलं प्रदूषण, हवेमधलं प्रदूषण दिसत आहे. आणि हे बघा आता हे आंदोलन करते कुठले? बारसूचे, राजापूर तालुक्यामधले. जेवढा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तेवढाच प्रत्येक जीवजंतूला जगण्याचा अधिकार आहे आणि तो आपण हिरावून घेतोय. हे बघा समुद्रकिनारा, वाटेत आम्ही एका समुद्रकिनाऱ्यावरती थोडा वेळ आपला विसांबलो होतो, त्याचा आस्वाद घेत होतो. अलिबागला पोचल्यानंतर ये तुम्हाला काय हवंय ते ठरवा, काय हवंय ते ठरवा. उन्नती हवी आहे की अधोगती हवी आहे? पर्यावरण हवं आहे की भातावरचं वरण हवं आहे? काय हवं ते बघा. पर्यावरणाचा ऱ्हास बघा, बघा कसा धूर ओकते ती. मित्रांनो, ही बघा औद्योगिक क्रांती कशी प्रदूषण ओकते आहे पाण्यामध्ये, हवेमध्ये आणि जमिनीवरती. तुम्हाला काय पाहिजे? पैसा हवा आहे. तुम्हाला उन्नती हवी आहे. तुम्हाला काय हवं आहे? सुख शांती हवी आहे, वैभव हवं आहे. तुम्हाला सृष्टीशी काही लेणं देणं नाही आहे, सृष्टीशी या पर्यावरणाशी काही लेणं देणं नाही. हे बघा, हे जलप्रदूषण, पाण्यामधलं प्रदूषण, हवेमधलं प्रदूषण दिसत आहे. आणि हे बघा आता हे आंदोलन करते कुठले? बारसूचे, राजापूर तालुक्यामधले. जीवाच्या आकांताने आंदोलन करतायत तिथले स्थानिक, तिथले स्थानिक ह्या कोकणातील रत्नागिरी जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्हा यांच्या मध्यवर्ती हे ठिकाण आहे, तिथे आंदोलन करते आहेत. मित्रांनो, हे फक्त स्थानिकांचंच काम आहे का? नव्हे, तर प्रत्येक मनुष्य प्राण्याचं आहे, प्रत्येक मनुष्य प्राण्याचं आहे त्या सृष्टीचं संवर्धन करणं. हे बघा दडपशाही चालू आहे, सरकारची दडपशाही चालू आहे, ती आता निपटून काढली पाहिजे, ती निपटून काढली पाहिजे दे सरकारची दडपशाही. आणि सर्वांना पुढे यायला पाहिजे, प्रत्येक मनुष्य प्राण्याला पुढे यायला पाहिजे.
आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की ही चर्चा तज्ज्ञांबरोबर करण्यात येणार आहे म्हणून आम्ही इथे आलो होतो, परंतु इथे समर्थकांचे तद्दन खोटे मुद्दे पुढे रेटून नेण्यात आले. एक तर रिफायनरी ही सर्वत्र घातक आहे, जगात सर्वत्र घातक आहे, या संदर्भातले अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आमच्याबरोबर आलेल्या प्रणाली राऊत आणि इतर मंडळींनी मांडले होते. ते मांडलेले असताना त्याला उत्तर न देता फक्त याच्याबद्दल हे केलं जाईल ते केलं जाईल, कुठचाही स्टॅटिस्टिकल डाटा देण्यात आला नाही. रिफायनरी ही चुकीचीच ठरते, आज जगभर ती नाकारली जाते आहे. एच एस बी सारख्या मोठ्या बँकांनी पाच दहा वर्षापूर्वी स्टेटमेंट दिलेलं आहे की रिफायनरी ही ग्लोबल वॉर्मिंगला जबाबदार असल्यामुळे आम्ही याला फायनान्सिंग करणार नाही.
आणि अशा स्वरूपामध्ये भारतामध्ये जे बाहेरच्या ज- देशात होऊ शकत नाही ते भारतामध्ये भारतीय जनतेची उदासीनता आणि अज्ञानाच्या बळावर भारतीय राज्यकर्ते लादत आहेत आणि जनतेला एका मोठ्या संकटामध्ये टाकत आहेत. जनतेने यापासून सावध व्हावं, कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. आपण आज जागतिक तापमानवाढीच्या अशा टप्प्यावर उभे आहोत की आता आपण पुढच्या पाच दहा पंधरा वर्षामध्ये मानवजात नष्ट होण्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. अशा वेळी आपण प्रत्येकाने रिफायनरीला नकार दिला पाहिजे, रिफायनरी नाकारली पाहिजे. रिफायनरी भारतासाठी कधीही ही उपयोगी नव्हती आणि कधी असणार नाही आहे, मानवजातीसाठी ती घातक असणार आहे, हे सांगून मी या याचा निषेध करतो. याच रिफायनरीला जनतेने नाकारलेलं आहे. बारसूमधली जी जनता याच्याबद्दल लढते आहे त्यांच्यावरती जे अत्याचार केले जात आहेत, एक प्रकारचा आपल्याच शासनाने आपल्या जनतेवर केलेला हा महान अत्याचार आहे. हा ब्रिटिश शासनापेक्षाही भयंकरचा अत्याचार आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. तो त्वरित थांबवावा. जनता शहाणपण शिकवते आहे, जनता जगायला शिकवते आहे, त्याकडे शासनाने लक्ष द्यावं. आंतरराष्ट्रीय ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत पॅरिस करारावर साईन करून त्याचं पालन करावं आणि रिफायनरी रद्द तात्काळ रद्द करावी ही आमची मागणी असणार आहे.
नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत.
बघा मित्रांनो, माझ्या मागे समुद्र दिसतोय, माझ्या मागे समुद्र दिसतोय. मी सागरी महामार्गाने मुंबईला यायला निघालोय.
पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, हा पर्यावरण जर सुरक्षित राहिलं, त्याचं जर संवर्धन राहिलं तर तुम्ही राहणार आहात, अन्यथा त्या प्रत्येक जीवजंतूबरोबर, त्या प्रत्येक प्राणीमात्राबरोबर, त्या वनस्पतींबरोबर, त्या वृक्षांबरोबर, त्या सृष्टीमधल्या प्रत्येक जीवाबरोबर तुम्ही संपुष्टात येणार आहे, तुम्हीही नष्ट होणार आहात. हे बघा मित्रांनो, सृष्टी सौंदर्य, हा समुद्र किनारा, हा अथांग समुद्र आणि हे एवढं सृष्टी आहे. हे ही ही सृष्टी बघा, हे पर्यावरण बघा, आता हसायला येते बघा, जीवजंतू, त्या पर्यावरणामधल्या जीवजंतू, त्या प्र पर्यावरणामधल्या त्या पर्यावरणामध्ये जैविक विविधता बघा, त्या समुद्रातील जीवजंतू, हा प्रत्येकाचा जीव जगण्याचा अधिकार आहे मित्रांनो, आणि तो आपण हिरावून घेतोय. आपण सुरुवातीला बघितलंच, व्हिडिओच्या सुरुवातीला मी छोटासा भाग टाकलेला आहे, पुढेही तुम्हाला त्याचं सविस्तर टाकलेलं आहे, पुढे सुद्धा त्याचा सविस्तर विस अगदी तुम्ही अगदी मन शांत करून मन भरून तो बघू शकता प्रदूषण कसं होते ते. पण ही बघा जैविक जैविक विविधता, हे नष्ट जर झालं तर मनुष्यही नष्ट होईल. प्रत्येक जीवजंतू हा एकमेकांवरती अवलंबून आहे. मनुष्य प्राण्याची जी उत्पत्ती आहे ती उत त्या उत्पत्तीपर्यंत जे जीवजंतू आहेत, जे जीवजंतू आहेत, जे प्राणीमात्र आहेत, त्या प्रत्येक प्राणीमात्राला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे. कारण हे ऋतुचक्र आहे, निसर्गचक्र आहे आणि निसर्गचक्र चालू राहणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रत्येक जीवजंतूला जेवढा आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तेवढाच प्रत्येक जीवजंतूला जगण्याचा अधिकार आहे आणि तो आपण हिरावून घेतोय. कशा कशा तऱ्हेने? तर ऐशोआरामासाठी, पैसे अडक्यासाठी, धनसंपत्तीसाठी. व कसला ऐशोआराम? भारत पूर्वीसुद्धा सोन्याची चिडिया होती. भारत सो भारतामध्ये सोन्याचा धूर निघायचा. मग त्यावेळी उद्योग होतेत का? या औद्योगिक क्रांती होती का? नव्हती. त्यावेळी पर्यावरण होतं, ही सृष्टी होती, हे निसर्ग होतं आणि मान माणसाने, मनुष्य प्राणीने निसर्गाशी जुळवून घेतलं होतं आणि तो मनाने शांत होता, तो तृप्त होता, त्याला हव्यास नव्हता. पूर्वी भारतातील मनुष्याला, माणसाला, भारतीयाला हव्यास नव्हता, तो तृप्त होता, तो तृप्त होता. पण आता इतका हव्यास आहे की त्याचं मन भरतच नाही आहे. हे बघा, जैविक विविधता दिसते का? नाही दिसणार तुम्हाला, कारण तेवढी ती नजर असावी लागते. आपण फक्त फिरतो, आपण काय करतो, पर्यटन करतो. पण पर्यटन करताना त्या पर्यटन करताना त्या सृष्टीमधील, त्या पर्यावरणामधील जीवांना आपण बघत नाही, त्यांची धडपड बघत नाही, जगण्यासाठी ते करत असलेली धडपड बघत नाही आणि त्याचा आपण काय करतो, उच्चाटन करतोय, ऱ्हास करतोय, त्यांचा नाश करतोय. मित्रांनो, प्रत्येक जीवाला बॅक्टेरिया, जो कोरोना आला होता ना, तसे जे बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियालाही तेवढा अधिकार आहे. हा बघा, एक जीव चाललाय, दिसतोय का तुम्हाला? त्याला आपण खेकडा म्हणतो. एक नांगीचा खेकडा येतो. तिथे शंख पडलेले आहेत, ते शंखसुद्धा, त्या शंखात सुद्धा जीव असतो, त्या शिंपल्यांमध्ये जीव असतो. तिथे शेवाळ आहे, वनस्पती आहे समुद्रामध्ये, त्या समुद्रामधील त्या नदीमध्ये वनस्पती आहेत. असे प्रत्येक बरेचसे जीव आहेत. अशी ही जैविक विविधता, याचं संवर्धन होणं गरजेचं आहे, त्याचं संरक्षण होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक जीव एकमेकांवरती अवलंबून आहे. ते सर्कल, ते चक्र अबाधित राहणं गरजेचं आहे. जर चक्र ते तुटलं तर विनाश आणि फक्त विनाश आहे. म्हणून मग मध्यंतरी नरेंद्र मोदींनी काय आणलं होतं भारतात? चिते. कारण चितेच नष्ट झाले आहेत आणि मग ते आपल्याला प्रदर्शन दिसलं, नरेंद्र मोदी आणून सोडतायत.
अरे पण फक्त चितेच नको आहे, तर प्रत्येक जीवजंतूची आवश्यकता या भूतलावरती, या सृष्टीमध्ये, या निसर्गावरती, निसर्गामध्ये. म्हणून कमीत कमी झाडे लावा, त्या सृष्टीचं संवर्धन करा, प्रत्येक जीवाचं संवर्धन करा. उगाचच त्या प्राणी मात्राला, त्या कीटकाला, त्या जीवाला मारू नका, त्याला जगून द्या. जगा आणि जगवा, जगा आणि जगवा. हे बघा तिन्हीसांची वेळ. आता आपण ब्रिज क्रॉस करतोय, पूल ओलांडतोय. आणि हा बघा, हे नदीचं पात्र, खाडीचं पात्र किती विस्तीर्ण आहे बघा. आणि त्याच्या सभोवतालची सृष्टी, पर्यावरण, निसर्ग. हे बघा होड्या चाललेत, परत परततायत मागे. आता पावसाळा सुरू होणार आहे म्हणून ते परततायत कोळी बांधव. हा विस्तीर्ण जल जलकुंड, जलपात्र बघा. ही माझी गाडी. आम्ही निघालोय कुठे? अलिबागच्या दिशेने. अलिबागच्या दिशेने चाललोय. सूर्य अस्ताला चाललाय. आणि हे विलोभनीय, नम रमणीय, नयन नयन तृप्त करणारा असा हा निसर्ग. आता अलिबागच्या दिशेने आपला प्रवास सुरू आहे. मित्रांनो, मी ह्या अगोदर बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये, बऱ्याचशा चलचित्रणांमध्ये माझे विचार मांडले आहेत. सृष्टीचं संवर्धन होणं गरजेचं आहे. आणि हे संवर्धन कोण करू शकतो तर मनुष्य प्राणी. कारण ओरबाड तर तोच आहे, विनाश तोच करतोय, मग संवर्धन तोहीच करेल, कारण तो बुद्धिवान आहे. हे बघा समुद्र किनारा. वाटेत आम्ही एका समुद्र किनाऱ्यावरती थोडा वेळ आपलं विसांबलो होतो, त्याचा आस्वाद घेत होतो. अलिबागला पोचल्यानंतर हा अलिबागचा एक समुद्र किनारा, त्याचा आस्वाद घेत होतो. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो तो साई मंदिराकडे. पुढे साई मंदिर एक मिळालं, साईंचं दर्शन झालं. कोकणात आम्ही गेलो होतो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात, त्यावेळी कुडाळ तालुक्यामध्ये साईंच्या मंदिरात जाऊन पहिलं दर्शन घेतलं होतं. तिथे सुरुवात झाली होती कविल कट्ट्याला. कुडाळ भारतातील नव्हे तर जगातील पहिलं साई मंदिर. आणि त्यानंतर अलिबागमधील या साई मंदिर याचं दर्शन घेतलं आहे. आणि मग आम्ही पुढे प्रवासाला इथून निघालो, एक रात्र इथे थांबलो आणि मग पुढचा प्रवास सुरू केला. कोकणातला हा एक भाग आहे, पेण ते अलिबाग या रोडवरचा. अलिबागवरून मी पुढे निघालो होतो, पेणला निघालो आहे, त्या वाटेतला हा परिसर आहे. जे एस डब्ल्यू स्टील, कळलं का? तिथली ही औद्योगिक क्रांती बघा.
आणि ह्याच असाच कोकणातला बराचसा भाग आता औद्योगिक क्रांतीमुळे नष्ट होत चालला आहे. रत्नागिरीमध्ये परत आता तुम्ही बघताय रायगड जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, आता कोकणामध्ये बारसूमध्ये हा प्रकल्प, असे प्रकल्प आणले जात आहेत, असे प्रदूषण ओकणारे प्रदर प्रकल्प. आणि ह्यामुळे काय होणार आहे? सृष्टी नष्ट होणार आहे, सृष्टीचा विनाश होणार आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होणार आहे. बघा, विचार करा, काय तुम्हाला हवं आहे ते, काय तुम्हाला हवं आहे ते हा तुम्हीच विचार करा, तुम्हीच ठरवा. सृष्टीचं संवर्धन की सृष्टीचा ऱ्हास. हा बघा मित्रांनो, सोन्याचा धूर निघतोय भारतातून, सोन्याचा धूर निघतोय भारतामधून, सोन्याचा धूर निघतोय. हास्यास्पद गोष्ट आहे. आणि ह्या नदीमध्ये सुद्धा सोन्याचा धूर, सोनं मिक्स होते. किती दयनीय अवस्था आली आहे. तुम्हाला काय हवं आहे ते ठरवा, काय हवं आहे ते ठरवा. उन्नती हवी आहे की अधोगती हवी आहे? पर्यावरण हवं आहे की भातावरचं वरण हवं आहे? काय हवं आहे ते बघा. पर्यावरणाचा ऱ्हास बघा, बघा कसा धूर ओकतंय ती. तुम्हाला काय वाटलं सोन्याचा धूर निघतोय? बघा, याला म्हणतात कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड. आणि आपण ऑक्सिजन शोधत होतो, ऑक्सिजनचे सिलेंडर शोधत होतो कधी? कोरोनामध्ये. ते आपल्याला सापडले नाहीत आणि बऱ्याच जणांचे मृत्यू झाले. प्राणवायू, प्राणवायू आपण शोधत होतो. मित्रांनो विचार करा, प्राणवायू आपण नष्ट करणारे कोण आहे? तर मनुष्य प्राणी, मनुष्य जात हे प्राणवायू नष्ट करणार आहे. आता तुम्हाला प्राणवायू हवा आहे की काय हवं आहे? मित्रांनो, ही औद्योगिक क्रांती नाही आहे, ही एक भ्रांती आहे की आपलं जीवन सुखसमृद्धी होणार, आपण भरभराटीला येणार, मुळीच नाही. ही आपली भ्रांती आहे. आपण अधोगतीला चाललो आहे, आपण सृष्टीचा ऱ्हास करत अधोगतीला चाललो आहे. आणि जे सुखात जीव आहे तो आपण दुःखात घालतोय. हे बघा, पेणला आलो आम्ही आता. पेणची ही एक नदी, त्या नदीमध्ये आम्ही काय करणार, डुंबणार आहोत, आंघोळ करणार आणि पुढे निघणार आहोत. असा या झरा वाहतोय बघा कसा, ही कशी छोटी ओहळ वाहतोय, ओहळ आहे या ओहळामध्ये आता आंघोळ करणार आम्ही, पुढे निघणार. बघा.
या ओहळाचं पात्र एवढं विस्तीर्ण नाही आहे, पण त्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता, डुंबू शकता आणि स्वच्छ पाणी आहे, आनंद घेऊ शकता त्या झऱ्याचा, त्या ओहळाचा, त्या वाहत्या पाण्याचा. हे पेण जुना एस टी स्टँडपासून एक चार किलोमीटरवरती अंतरावरती हा ओहळ आहे. तिथे दत्त दत्त मंदिर आहे, त्या दत्त मंदिराजवळच आहे. हे पेणमधील एक तलाव आहे आणि तिथे साई मंदिराचा जीर्णोद्धार आहे. म्हणजे आम्ही शेवटी साई मंदिराचं दर्शन पुढे घेऊन निघालो. हे बघा, वाटेत आम्हाला हायवेला, पनवेल हायवेला आम्हाला सिरेमिकची भांडी दिसली वेगवेगळी. तिथे दुकान आहे मोठं एक, विविध प्रकारचे सिरेमिकची भांडी आहेत तिथे. तुम्हाला तिथे तुम्ही जाऊन घेऊ शकता, अगदी बगीच्यासाठी किंवा किचनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला तिथे सामान मिळतील, तुम्हाला वस्तू मिळतील. हे बघा, तर तुम्ही परचेस करू शकता, खरेदी करू शकता. मित्रांनो, तुमचं काय मत आहे सृष्टीच्या संवर्धनाबद्दल, सृष्टीच्या संरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल, चर्चा पूर्ण होईल. अन्यथा आपण असेच फक्त गप्पा मारू, बोलू, काही अर्थ राहणार नाही. आणि प्रत्येक मनुष्य प्राण्याने आपलं आद्य कर्तव्य सृष्टीचं संरक्षण करणे हे ठेवलं पाहिजे. आपण काय करतोय, सृष्टीच्या ऱ्हासाकडे चाललोय, सृष्टीला नष्ट करण्याच्या मागे चाललोय. संवर्धन न्यायला बाजूला आपण काय करतोय, सृष्टी बेचिराग करतोय. ठीक आहे, हे वास्तव आहे, हे कटू वास्तव आहे.
बोलायचं तरी काय?
या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा, माझे व्हिडिओ शेअर करा आणि आपले कमेंट, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. आपल्याला काय वाटते, या सृष्टीबद्दल काय वाटते, या पर्यावरणाबद्दल काय वाटते, या जीवजंतूबद्दल काय वाटते हे लिहा. तुर्तास एवढंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय कोकण.